तुम्हाला वाटतं तुम्ही सगळं जाणता? मग चला, आजच्या क्विजमध्ये सिद्ध करून दाखवा. शेवटपर्यंत बघा, कारण शेवटी तुमच्यासाठी एक खास प्रश्न आहे. तयार आहात का? चला सुरू करूया. प्रश्न पहिला, महाराष्ट्राची राजधानी कोणती आहे? तुमचे पर्याय A Pune, B Nagpur, C Mumbai, D Kolhapur. तुमचं उत्तर आहे मुंबई. प्रश्न दुसरा, महाराष्ट्रातील सर्वात मोठं शहर कोणतं? तुमचे पर्याय आहेत A Pune, B Nashik, C Mumbai, D Nagpur. तुमचं उत्तर आहे मुंबई. प्रश्न तिसरा, कोल्हापूरचे प्रसिद्ध जेवण कोणते? तुमचे पर्याय आहेत ए मिसळ, बी तांबडा पांढरा रस्सा, सी वडापाव, डी भजी. उत्तर आहे तांबडा पांढरा रस्सा. प्रश्न चौथा, भारतातील सर्वात मोठं राज्य कोणतं? तुमचे पर्याय आहेत A Maharashtra, B Uttar Pradesh, C Rajasthan, D Madhya Pradesh. तुमचं उत्तर आहे राजस्थान. प्रश्न सहावा, भारतात किती राज्य आहेत? तुमचे पर्याय आहेत ए 28, बी 26, सी 30, डी 29. तुमचं उत्तर आहे 28. प्रश्न सातवा, महाराष्ट्रात साखर कारखान्याची संख्या कोणत्या जिल्ह्यात जास्त आहे? तुमचे पर्याय आहेत A Kolhapur, B Pune, C Sangli, D Satara. तुमचं उत्तर आहे कोल्हापूर. प्रश्न आठवा, रायगड किल्ला कोणी बांधला? तुमचे पर्याय आहेत A Shahajiraje, B Shivaji Maharaj, C Aurangzeb, D Sambhaji Maharaj. तुमचं उत्तर आहे शिवाजी महाराज. प्रश्न नववा, काजूची शेती महाराष्ट्रात कुठे जास्त आहे? तुमचे पर्याय आहेत A Vidarbha, B Marathwada, C Konkan, D Paschim Maharashtra.
तुमचं उत्तर आहे कोकण. प्रश्न 10वा, विजयनगर साम्राज्य कुठे आहे? तुमचे पर्याय आहेत A Maharashtra, B Karnataka, C Tamil Nadu, D Andhra Pradesh. तुमचं उत्तर आहे कर्नाटक. पुढचा प्रश्न घेण्याआधी तुम्ही जर का चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया करून घ्या. प्रश्न 11वा, महाराष्ट्रातील कोणता जिल्हा द्राक्षासाठी प्रसिद्ध आहे? तुमचे पर्याय आहेत A Nashik, B Pune, C Satara, D Jalgaon. तुमचं उत्तर आहे नाशिक. प्रश्न 12वा, शिवाजी महाराजांचे गडकोट बांधणीतील मुख्य शिल्पकार कोण? तुमचे पर्याय आहेत Hiroji Indulkar, B Tanaji Malusare, C Bajiprabhu Deshpande, D Netaji Palkar. तुमचं उत्तर आहे हिरोजी इंदुलकर. प्रश्न 13वा, ताजमहाल कोणत्या नदीच्या काठावर आहे? तुमचे पर्याय आहेत A Yamuna, B Ganga, C Godavari, D Narmada. उत्तर आहे यमुना. प्रश्न 14वा, शिवभोजन थाली ही योजना कोणत्या राज्यात आहे? तुमचे पर्याय आहेत A Gujarat, B Maharashtra, C Madhya Pradesh, D Bihar. तुमचं उत्तर आहे महाराष्ट्र. प्रश्न 15वा, कोल्हापूर कोणत्या देवीसाठी प्रसिद्ध आहे? तुमचे पर्याय आहेत A Tuljabhavani, B Mahalakshmi, C Ekvira Devi, D Renuka Mata. तुमचं उत्तर आहे महालक्ष्मी. प्रश्न 16वा, आषाढी एकादशी कोणत्या देवासाठी साजरी केली जाते? तुमचे पर्याय आहेत A Ganpati, B Vithoba, C Mahadev, D Durga. तुमचं उत्तर आहे विठोबा. प्रश्न 17वा, भारताचे चलन कोणते आहे? तुमचे पर्याय आहेत ए रुपया, बी डॉलर, सी पौंड, डी दिनार.
तुमचं उत्तर आहे रुपया. प्रश्न 18वा, महाराष्ट्रात काजूचे उत्पादन कोणत्या भागात जास्त आहे? तुमचे पर्याय आहेत ए विदर्भ, बी कोकण, सी मराठवाडा, डी पश्चिम महाराष्ट्र. तुमचं उत्तर आहे कोकण. प्रश्न 19वा, भारतात लोकसभा निवडणुका किती वर्षांनी होतात? तुमचे पर्याय आहेत ए 3 वर्षांनी, बी 4 वर्षांनी, सी 5 वर्षांनी, डी 6 वर्षांनी. तुमचं उत्तर आहे 5 वर्षांनी. प्रश्न 20वा, विदर्भ भाग कोणत्या फळासाठी प्रसिद्ध आहे? तुमचे पर्याय आहेत ए केळी, बी संत्री, सी डाळिंब, डी द्राक्षे. तुमचं उत्तर आहे संत्री. मित्रांनो, आजचा क्विज तुम्हाला कसा वाटला? तुमचे किती उत्तर बरोबर आले ते कमेंटमध्ये नक्की सांगा. अजून असेच मजेशीर आणि ज्ञानवर्धक क्विज पाहायला आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा. पुढच्या भागात आणखी भन्नाट प्रश्न घेऊन भेटू. तोपर्यंत नमस्कार.